भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य स्थितीवर संघर्ष विराम लागू झाल्यानंतर दोन दिवसांनी का होईना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला उद्देशून भाषण केलं. हा सगळा विषय इतक्या संवेदनशील आणि नाजूक पातळीवर पोहोचला होता की त्यावर राष्ट्रप्रमुख म्हणून मोदींचं भाषण जनतेला अपेक्षितच होतं. या परिस्थितीच्या संबंधात देशात दोन वेळा सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठका झाल्या, पण त्या दोन्ही बैठकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित नव्हते. संघर्ष सुरू असताना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी परस्पर युद्धविरामाची घोषणा कशी केली यावरही देशात उलटसुलट चर्चा सुरू असताना पंतप्रधानांनी अधिकृत भूमिका स्पष्ट करण्याला खूपच महत्त्व होतं. त्या अनुषंगाने मोदी यांनी राष्ट्राला उद्देशून जे भाषण केलं आहे त्यात काही खुलासा करणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवाने तो विषयही मोदींनी राष्ट्राला उद्देशून केलेल्या भाषणात दुर्लक्षितच ठेवला. आता यामुळे सीजफायर कोणत्या अटींवर करण्यात आलं, आपण युद्ध जिंकलो म्हणता तर आपण त्याचा उत्सव करताना का दिसत नाहीत, असे अनेक प्रश्न विचारले जातात. या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत आणि पाकिस्तानात झालेल्या सीजफायर नंतर देशाला संबोधित केलं. या भाषणात अमेरिकेने हस्तक्षेपाचा साधा उल्लेखही त्यांनी केला नाही. बाकी मोदी यांनी आपल्या संबोधनात भारत सरकारची खूप आधीपासूनची जी भूमिका आहे त्याचीच पुनरावृत्ती केली. यावेळी सरकारने युद्धजन्य स्थितीवर तात्पुरती स्थगिती आणली आहे, पण पुन्हा पाकिस्तानकडून आगळीक झाली तर आम्ही आमच्या अटी आणि शर्तीवर त्याला प्रत्युत्तर देऊ, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. पण हे सगळं असतानाही शस्त्रसंधी किंवा संघर्ष विराम कोणत्या अटींवर झाला याचा खुलासा देशाला होणं अपेक्षित होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या पक्षाचे नेतृत्व करतात किंवा ते ज्या विचारधारेचे पाईक आहेत त्या विचारधारेच्या लोकांनी गेली अनेक दशके पंडित नेहरू यांनी काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्रात का नेला हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आहे. याच पार्श्वभूमीवर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षाचा मुद्दा आज अमेरिकेकडे कसा गेला असा प्रश्न विरोधक करत आहेत. शिमला करारानुसार भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी आपापसातील मतभेद हे आपापसात चर्चा करूनच सोडवायचे आहेत, त्या जगातल्या कोणत्याही तिसऱ्या देशाला वाव द्यायचा नाही इतकं स्पष्ट ठरलं असतानाही भारताने तिसऱ्या देशाची मध्यस्थी का मान्य केली हा मोठा प्रश्न आता नरेंद्र मोदी यांना किंवा भाजपांना पाठ सोडत नाहीये. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सातत्याने वेगवेगळे ट्विट करून या सगळ्या प्रक्रियेचे नेतृत्व केवळ आपल्याकडेच आहे आणि आपल्याच इशाऱ्यावर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी शस्त्रे खाली ठेवली आहेत असं जगाला सांगितलं आहे.
हे सांगतानाच आपण या दोन्ही देशांचा व्यापार थांबवण्याची कशी धमकी दिली आणि त्यानुसार दोन्ही देशांनी लगेच कशी शस्त्रसंधी केली याची हुशारकीही त्यांनी मारली आहे. डोनाल्ड ट्रम्प एवढंच करून थांबले नाहीत तर काश्मीर प्रश्नात या पुढील काळात आपण मध्यस्थी करू आणि हा प्रश्न निकाली लावू असंही त्यांनी म्हटलं आहे. जर अमेरिकन अध्यक्षांनी इतक्या स्पष्ट शब्दात भारताच्या अंतर्गत कारभारात हस्तक्षेप करण्याचा इरादा व्यक्त केला असेल तर त्यावर भारतीय पंतप्रधानांनी प्रत्युत्तर देणं अपेक्षित होतं. किंबहुना अमेरिकन अध्यक्षांचा कोणताही हस्तक्षेप यापुढे भारत सहन करणार नाही अशी भूमिका मोदींनी स्पष्ट करायला हवी होती. पण या राष्ट्राला उद्देशून केलेल्या भाषणात मोदी यांनी यावर एकही भाष्य केलेलं नाही. त्यातून अनेक प्रश्न आणि उपप्रश्न देशापुढे उभे राहत आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे. सरकारही विनाकारण संशयाच्या गर्तेत अडकलं जात आहे याची जाणीव सरकारला ठेवावी लागेल. युद्धजन्य स्थितीत सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आपल्या तोंडावर नियंत्रण ठेवून सरकारला एकमुखी पाठिंबा दिला होता. पण आता शस्त्रसंधी झाल्यानंतर काँग्रेससह सर्वच विरोधी पक्षनेते पत्रकार परिषदा घेऊन सरकारवर प्रश्नांचा बडेमारा करू लागले आहेत. या विषयावर संसदेचे विशेष अधिवेशन घेण्याची मागणी विरोधी पक्षाने केली, पण त्याकडेही सरकारनं लक्ष दिलेलं नाही. दोन्ही देशातील संघर्ष ही केवळ एकट्या सरकारची जबाबदारी नसते. त्या प्रक्रियेत देशातील नागरिकांना आणि विरोधकांना विश्वासात घ्यायचं असतं, त्यांच्या सूचना आणि भूमिकांचा विचार करायचा असतो. त्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन आवश्यक ठरतं असं अनेकांचं मत आहे. हा मुद्दाही सरकारला लक्षात घ्यायला हवा. सगळं काही आपल्या स्वतःच्याच एककल्ली धोरणानेच चालणे अशा ठेक्याने सरकार चालवणं हे परिपक्वतेचं लक्षण मानता येत नाही. या पार्श्वभूमीवर सरकारला आता नव्याने पुन्हा जनतेपुढे जाऊन या सगळ्या प्रश्नांवर उत्तर देण्याखेरीज दुसरा मार्ग राहिलेला नाही. दुसरीकडे जर आपण सीज फायर करून जिंकलो असं म्हणत असाल तर मग स्वतः भाजपच याचा जल्लोष का करत नाही? सीज फायरचं श्रेय अमेरिका घेत आहे तर मग पंतप्रधानांनी या विषयावर बोलताना का टाळलं असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. तीनशे सत्तर कलम, राम मंदिर हे विषय जेव्हा भाजपने मार्गी लावले तेव्हा पंतप्रधान आणि भाजपचं कौतुक करणारे कार्यकर्ते कुठे गेले होते असाही प्रश्न उपस्थित होत आहे. ज्यावेळी युद्ध सुरू होतं त्यावेळी संपूर्ण भारत एकत्र झाला होता. हिंदू, मुस्लिम, राजकीय विरोधक सगळ्यांचं देशप्रेम दिसून आलं. सत्ताधारी पक्षाला सगळ्यांनीच पाठिंबा दिला होता. पण आता वेळ आहे सरकारला प्रश्न विचारण्याची असं मत सामान्य माणसाचं आहे. तुम्हाला याबाबत कोणते प्रश्न पडले आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.